जिथं जिथं दुष्काळ झालेला आहे त्या त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या माध्यमातून काही काही प्रमाणात मदत जाहीर केली, काही धान्य वाटप केले आम्ही व पक्षाच्या माध्यमातून, छावणी चालू केली. अनेक ठिकाणी जेवढ्या ज्या ज्या पद्धतीने टँकर चालू करता येतील त्या त्या पद्धतीने टँकर चालू करण्यात आले. हे करत असताना छावणी सुद्धा चालू केली आणि इतके सुरेख छावणी आम्ही चालवली. तर शासनानं 1 तारखेला काही छावण्या बंद केल्या आणि बंद केल्यानंतर काही छावण्यांना 15 तारखेपर्यंत बंद करणार असा त्यांनी फतवा जाहीर केला. या संदर्भात आमचे धैर्यशील पाटलांनी योग्य वेळी आंदोलन उभं केलं. मान खटावमध्ये आंदोलन होत असताना आधी निवेदनं दिली. प्रत्येक संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही निवेदनाद्वारे कळवलं की हा निर्णय चुकीचा होतोय, पुरेसा पाऊस नाही आणि तिथं तुम्ही छावण्या बंद करण्याचा अट्टहास धरू नका. काही छावण्या ज्या चुकीच्या निकषावरती त्यांनी बंद केल्या त्या सुद्धा छावण्या बंद करू नका. 250-250 जनावरं, 250च्या आतील जनावरं आहेत म्हणून त्या बंद कराव्यात, हा चुकीचा काहीतरी निकष धरून त्या छावण्या बंद केल्या, त्याला विरोध केला, निवेदनं दिली, तुमचे मोर्चा काढले, रस्ता रोको केले, घेराव घातले, संबंधित अधिकाऱ्यांना मंत्र्यांना सुद्धा हातापाया पडले. शेवटी पर्यायच राहिला नाही. मग आमची भूमिका कशी मांडायची? म्हणजे जोपर्यंत छावण्या चालू होत्या त्या छावण्यामध्ये आम्ही छावणी चालू केली त्यावेळेस आम्हाला अगदी अगदी 38 रुपये आम्ही त्याचा संपूर्ण CA कडून आम्ही त्याचं हे करून घेतलेलं आहे. 38 रुपये आम्हाला खर्च आला. मग ह्या छावण्यांना, सरकारी छावण्यांना 75 रुपये देते. मग हा आणि आणखीन त्याच्यामध्ये आकडेवारीचा मोठ्या प्रमाणात घोळ आहे सरकारी छावण्यांमध्ये. हा भ्रष्टाचार ज्यावेळेस सर्वसामान्य लोकांच्या लक्षात यायला लागला ते बाहेर काढायची वेळ आली त्यावेळेस यांनी जबरदस्तीने छावण्या बंद करायचा निर्णय घ्यायला लागले, लादायला लागले. आमचं जे आंदोलन झालं हे आंदोलन कुठल्याही एका अधिकाऱ्याच्या विरोधातलं आंदोलन नव्हतं, तीव्र होतं, त्याचे पडसाद तीव्र उमटणार हे आम्हाला माहित होतं. पण तसं जर आम्हाला करायचं असतं तर गाडी ज्यावेळेस फुटली त्याच्या 10 पावलाच्या अंतरावरती अधिकाऱ्यांना आणि केबिनला सुद्धा आम्हाला टार्गेट करता आलं असतं. पण आम्हाला कुठलाही अधिकारी, मग ते कलेक्टर असतील, संबंधित कोणतेही अधिकारी असतील, हे आम्हाला टार्गेट नव्हते.
आम्ही करताना आमची भावना प्रकट कशी करायची? आमचे धैर्यशील पाटील ज्यावेळेस उपोषणाला बसले आणि त्यावेळेस बाहेर सर्वसामान्य जनतेनं चा उद्रेक होऊन रस्ते रोको झाले, ST buses फोडल्या गेल्या, त्याच्या केसेस सुद्धा धैर्यशील पाटलांचं नाव ओवलेलं आहे. म्हणजे धैर्यशील पाटील उपोषण करतात आणि गाड्या फुटलेल्या, सर्वसामान्यांनी गाड्या फोडलेल्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा धैर्यशील पाटलांचं नाव ओवलेलं आहे. आम्ही आंदोलन केल्यानंतर कुठेही अटकपूर्व जामीन घ्यायला गेलेलो नाही किंवा कुठेही पळून गेलेलो नाही, आम्ही सरळ जाऊन पोलीस स्टेशनला हजर झालो. मग यामध्ये एखाद्या अधिकाऱ्यानं हे आंदोलन कशासाठी केलं हे जाणून घ्यायचा प्रयत्न कधी केला नाही. आणि हे आंदोलन झालं आणि द्वेषापोटी अधिकाऱ्यांनी Satara जिल्ह्यातील 30 लाख जनता जाणीवपूर्वक वेठीस धरली. 30 लाख जनतेचा काय दोष होता? तुमची पार्किंग केलेली म्हणजे एका जागेवरती पार्क केलेली गाडीच्या काचा फुटल्या, अधिकाऱ्याला हात लावलाय का? अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये घुसल्यात का? आमची भावना आम्ही प्रत्येक प्रकारे व्यक्त करत होतो, निवेदनामार्फत, आंदोलनामार्फत, उपोषणामार्फत. पर्यायच राहिला नाही, पर्याय ठेवला पण नाही. आणि या अधिकाऱ्यांनी फक्त आश्वासनं द्यायची, आंदोलनकर्त्यांना आश्वासनं द्यायची. आम्हाला सुद्धा फोन आला किंवा आम्हाला सुद्धा माहिती दिली की कॅबिनेटमध्ये याचा निर्णय होईल. कशासाठी कॅबिनेट मिटिंग पाहिजे? क्षुल्लक गोष्ट आहे. तुमच्या काय 200-300 कोटीचा प्रोजेक्ट किंवा एखादा कुठला प्रकल्प आहे का ज्याला कॅबिनेट मिटिंग? अहो, कॅबिनेट मिटिंग जर तुम्ही घ्यायची आणि त्याचा जर तिथं निर्णय होणार असता तर तुम्ही काही छावण्याच्या 1 तारखेला बंद केले, त्या जनावरांनी कॅबिनेट मिटिंग व्हायची वाट बघायची, उपाशी राहायचं. आणि मग तरी सुद्धा आम्ही जर चुकलो असलो तरी आम्हाला प्रशासनानं किंवा जे सिस्टीम आहे त्या सिस्टीमने पकडून नेलं, कायदेशीर कारवाई झाली, आम्ही आत बसलो. मग आम्ही त्याचं प्रायश्चित जर भोगतोय करतोय तर मग तुम्हाला Satara जिल्ह्यातील 30 लाख जनता वेठीस धरायचं कारण काय? आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे टेंबा मिरवत फिरत असतात, हे कुठल्या वेळा जाऊन लपले होते? ज्यावेळेस अधिकारी Satara जिल्ह्यामधले 30 लाख संबंधित वरिष्ठ अधिकारी त्यांच्या हट्टाचा पोटी Satara जिल्ह्यातली 30 लाख जनता वेठीस धरते, त्यावेळेस पालकमंत्री कुठल्या वेळा जाऊन लपले होते? पालकमंत्र्यांनी तो त्यांचं आंदोलन मोडीत का काढलं नाही? पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट पाहिजे होतं, पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांच्या मिटिंग घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही निदर्शन करा, काळ्या फिती लावून आमचा निषेध नोंद करा, पण 30 लाख जनतेला वेठीस धरायचं या अधिकाऱ्यांचं कारण नव्हतं. दुसरी गोष्ट, तुम्ही सरकारी कामात अडथळा, अनेक गुन्हे, अनेक वेगवेगळ्या प्रकारची कलमं आमच्यावरती लादली गेली, आंदोलनकर्त्यांवरती अनेक प्रकारची कलमं लादली गेली. याच्यामध्ये अनेक चुकीच्या लोकांना सुद्धा ओढलं गेलं. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, आमचा त्यांना कोणताही विरोध नाही, कलेक्टर साहेब असतील, अन्य कोणी असतील, कलेक्टर साहेबांना सुद्धा आमचा असा कुठला विरोध नाहीये, त्यांनी सुद्धा दुष्काळग्रस्तांसाठी बरीच चांगले कामं केलेली आहेत. हे आंदोलन काय आम्ही कुठल्या अधिकाऱ्याच्या विरोधात केलं नाही. मग खालच्या लेवलला येऊन संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला आंदोलनकर्त्यांना टार्गेट करायचं काय कारण नव्हतं. संबंधित पोलीस स्टेशनला फोन करून त्या आंदोलनकर्त्यांवरती कडक कारवाई करा, त्यांना बाहेर निघून देऊ नका, प्रत्येक सरकारी यंत्रणेला फोन करून सांगून दबाव तंत्र वापरून तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कुठली मदत होऊन देऊ नका, तुमच्या जेलमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सांगून त्यांना कुठली सुविधा झाली नाही पाहिजे. याच्याही पलीकडं न्यायदेवतेला सुद्धा त्यांनी डिवचण्याचा प्रयत्न केला, न्यायदेवतेच्या सुद्धा दबाव टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण तसं न्यायदेवतेने सुद्धा मान्य केलं नाही. पण तो प्रयत्न झाला, याची सुद्धा चौकशी आम्ही मागवणार आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी कोणाकोणाला त्यावेळेस फोन केले, कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना कुठल्या कुठल्या ठिकाणी त्यांची मिटिंग झाली, याची सुद्धा आम्ही चौकशी मागवणार आहे. राहिला विषय, तुम्ही दुष्काळग्रस्तांसाठी काही अधिकाऱ्यांनी किंवा जिल्ह्यामधल्या अनेक प्रकल्पासाठी काही अधिकाऱ्यांनी बरीच कामं चांगली केली असतील, पण अनधिकृत जे तुम्ही संप केला त्या संपाचं नुकसान सरकारला पण झालेलं आहे आणि या Satara जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा झालेलं आहे. आणि याच्यावरती संबंधित पालकमंत्र्यांनी सुद्धा बघ्याची भूमिका फक्त घेतली. कदाचित आम्ही पक्षाशी सुद्धा वरिष्ठांशी बोलतोय, याची सर्व माहिती व कागदपत्र सुद्धा आम्ही गोळा करतोय. याच्यावरती आम्ही याचिका दाखल का करू नये? या 2 दिवसाचं नुकसान भरपाई कोण देणार? हा संप योग्य होता का अयोग्य होता? आणि या संपामुळे जे जिल्ह्यातले कर्मचारी जबरदस्तीनं संपामध्ये सामील करून घेतले त्यांचा पगार मग कोण देणार? त्यांचा पगार सरकारनं भरावा का संबंधित चुकीच्या अधिकाऱ्यांनी भरावा? या सर्व गोष्टीची याचिका आम्ही दाखल करणार आहोत. पक्षाशी बोलतोय, याच्यावरती थोड्याच दिवसात निर्णय होईल. आमची कागदपत्र काही गोष्टीच्या माहिती सुद्धा घ्यायची आमची चालू आहे.
आम्ही आत असताना काही मनसेच्या पदाधिकाऱ्यांना तडीपारीच्या नोटिसा अर्जंटमध्ये काढण्यात आल्या. या तडीपारीच्या नोटिसामध्ये तुम्ही समाजाला घातक आहात, तुम्ही समाजातील लोकांचा खून करू शकता, असे काय काय उल्लेख आहेत. आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांवरती कुठेही दरोड्याचा गुन्हा नाही, चेन स्नॅचिंगचा गुन्हा नाही, का मारामारीचा गुन्हा नाही, किंवा दंगल भडकवण्याचा गुन्हा नाही. पुतळे जाळणे, मोर्चा काढणे, निदर्शने करणे, एक राष्ट्रवादीचं मध्यंतरी आंदोलन झालं, राष्ट्रवादीचं कार्यालय फोडले, सैनिक स्कूलच्या आपल्या स्थानिक मुलांना योग्य पद्धतीने ऍडमिशन मिळत नव्हतं म्हणून आंदोलन केलं. हे असे गुन्हे तुम्ही दाखवून जर आम्हाला आमच्या Satara जिल्ह्यातनं बाहेर तडीपारची ऑर्डर तुम्ही काढत असाल 2-2 वर्षासाठी आणि तसा प्रयत्न जर चालू असेल तर अधिकाऱ्यांनी सांगावं की आम्ही समाजाला घातक कसा असू शकतो. जर आम्ही 150 टन धान्य वाटलंय गरजू लोकांना या जिल्ह्यामध्ये दाखवून द्यावं, सत्ताधाऱ्यांनी कुठं तुम्ही धान्य वाटप केलं दाखवून द्यायचं. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, आमच्या वतीनं आम्ही 150 ते 200 टन धान्य वाटलेल्याचे पुरावे आहेत आमच्याकडे. आम्ही चारा छावणी चालू केलेले पुरावे आहेत. या Satara जिल्ह्यामध्ये आमदार आहेत, खासदार आहेत, कुणीही स्वतःच्या पैशाने चारा छावणी चालू केलेली दाखवून द्या बघू, कुणी पाण्याचे टँकर चालू केलेले दाखवून द्या. वाळूचा जो अधिकारी वाळूमध्ये भ्रष्टाचार करतायत, आम्हा उपसा होतो. ज्या ठिकाणी अयोग्यरित्या खडी क्रशर बिना परवाना खडी क्रशर चालवलं जातं आणि त्याचे हप्ते संबंधित अधिकाऱ्यांना पोचवतात. 8-8, 9-9 वर्ष खडी क्रशर चालू आहेत, परमिशन नाही आणि त्याचे हप्ते अधिकाऱ्यांना ते आम्ही पकडून दिले आणि कोट्यावधी रुपयाचा महसूल आम्ही सरकारला मिळवून दिला ह्या 2-3 महिन्यामध्ये. त्या जवळची ऑइल मिल, जवळ ऑइल मिल ही 2008 मध्ये त्या जवळच्या ऑइल मिलनं यांच्याकडं परमिशन मागितलेले असताना त्या ऑइल मिलला यांनी जाणीवपूर्वक परमिशन दिली नाही आणि त्याचं संपूर्ण सडकं धान्य हे शालेय पोषण आहाराला तुम्ही सरकारी गोदामातनं सरकारी ह्याच्यामध्ये घेता. मग ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही उघड करतोय. Satara जिल्ह्यामध्ये आम्ही विरोधकाची भूमिका आणि अन्यायपरक भूमिकाला वाचा फोडण्याचं काम आम्ही करतोय. मग आम्हाला यांनी सांगावं ह्या अधिकाऱ्यांनी की आम्ही समाजाला घातक कसं ठरू शकतो.
आम्ही समाजाला घातक कसं असू शकतो? त्यामुळं ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. इथून पुढच्या कालावधीत सुद्धा आमची योग्य त्या पद्धतीनं आंदोलन चालू राहतील. Satara जिल्ह्यामधले आपले सुपुत्र हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि सर्व अधिकारी हे त्यांच्या चांगल्या पद्धतीने संपर्कात आहेत. आमची अशी अपेक्षा आहे की उलट Satara जिल्ह्यातले प्रश्न जलद गतीनं सुटले गेले पाहिजे. अनेक ठिकाणी उपोषण आंदोलनं चालू असतात आणि ते चिरडण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक अधिकारी व असणारे सत्ताधारी करतात. असं न होता त्यातली सत्यता बघावी, हे आंदोलनं का होतात हे तपासून बघावं आणि मग त्याच्यावरती कारवाई करावी. एक छोटंसं तुम्हाला का उदाहरण सांगतो. आम्हाला MCR मध्ये ठेवलं आणि MCR मध्ये आम्हाला आत घेऊन गेल्यानंतर जुनी केस कुठली तरी काढली. दबाव तंत्र कसं वापरलं जातं बघा. जुन्या केसमध्ये युवराज पवारांना परत ताबा घेतला. ताबा घेतल्यानंतर जेलमधनं बाहेर काढण्यात आलं, कोर्टात हजर करण्यात आलं, मेडिकल केलं आणि कोर्टात हजर करण्यात आलं. आणि कोर्टात हजर केल्यानंतर कोर्टाने ज्यावेळेस बघितलं कोर्टाने की त्या ज्या केसमध्ये यांनी त्यांना हजर केलंय त्या केसमध्ये ऑलरेडी यांनी जामीन घेतलेला आहे. म्हणजे किती प्रेशर टाकून आमच्यावरती दबाव तंत्र वापरण्यात आलं. आणि मग तिथंच कागदपत्र बदलून दुसऱ्या गुन्ह्यात परत आम्हाला जेलमध्ये युवराज पवारांना जेलमध्ये जमा केलं. म्हणजे बाहेर काढताना वेगळ्या केसमध्ये बाहेर काढलं आणि जमा करताना वेगळ्या केसमध्ये बाहेर जमा केलं. तिथले जेलर ह्यांना आत घेत नव्हते. मग बाकीचे उलटी सुलटी कागदपत्र फिरवून आतमध्ये घेतले. आम्ही समाजासाठी लढतो, आम्ही कुठल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या बाबत आम्ही लढा, आमचा लढा. उलट माझं प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगणं आहे, तुमचं चारित्र्य जर स्वच्छ असेल तर मग तुमच्या इथं खडी क्रशर सापडले नाही पाहिजेत, मग तुमच्या इथं बेकायदेशीर वाळू उपसे सापडले नाही पाहिजेत, तुमच्या इथं कारभार स्वच्छ असला पाहिजे. मग ज्यावेळेस तुमच्या खडी क्रशर ज्यावेळेस वाळूचे साठे सापडतात आणि ज्यावेळेस त्या वाळू साठेवाल्यांवरती तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल करता, त्या खडी क्रशरवाल्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करता, तर मग त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तेवढाच दोष आहे. जर 6-6 महिन्यांनी एक एक वर्ष खडी क्रशर बिनलिगली अनलिगली चालतायत, एखादी साधी पिठाची गिरण असेल, ती पिठाची गिरण जर एका गावात असेल तर त्याचा आवाज अख्ख्या गावामध्ये पुरतो आवाज जातो. मग खडी क्रशर, दगड फोडणारा खडी क्रशर जर चालू असेल तर अख्ख्या 10-15 गावांमध्ये त्याचा आवाज येतो. मग त्या संबंधित अधिकाऱ्यांना त्याचा आवाज जात नाही.
मग तुम्ही चारित्र्यहीन कसे आणि मग आम्हाला तुम्ही टार्गेट कसं करू शकता? आम्ही जर समाजासाठी लढतोय, आम्ही जर समाजासाठी 20-20 हजार मुलांचा मोर्चा काढतोय, तर मग आम्ही समाजाला घातक कसे काय? राजकीय मंडळी आम्ही काही गोष्टी अधिकारी आणि प्रशासन जिथं चुकतं तिथं आम्ही सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागे उभं राहतो. आणि मग ते उभं राहणं जर एखाद्या अधिकाऱ्याला खटकत असेल तर आम्ही त्याची मग कशी माफी मागायची सांगा? मग या त्याला त्या आम्ही खटकतो म्हणून आम्हाला आमचा Satara जिल्हा बंद ह्यांनी बाहेर नाही येऊन करायचं नाही. आम्ही या साताऱ्यातले आहे, या साताऱ्यात आम्ही लहानाचं मोठं झालोय आणि आम्ही न्याय हक्कासाठी लढतोय. कोणाचा बाप जरी आला तरी आम्हाला या सातारामधून बाहेर काढू शकत नाही. आमचा Satara आहे. तुम्ही 3-3 वर्षांना बदलून जाल, इथं कागद रंगवून जाल, स्वतःचे खिसे भरून जातील. मग एवढे जर तुम्हाला जाण असेल तर मग 20-20 वर्षाचे प्रकल्प रखडलेत कसे? 20-20 वर्षाचे प्रकल्प अजून पूर्ण का होत नाही? अनेक जनता ह्या प्रकल्पाला, अनेक जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न हे प्रकल्प आहेत. मग अधिकारी एसी मध्ये बसून करतात काय? ज्या ज्या ठिकाणी आम्ही प्रकल्पाला भेट दिली त्या त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. 10 वेळा आम्ही निवेदन दिली, काय केलं? सगळी मॅनेजमेंट, संपूर्ण मॅनेजमेंट, आणि मग आम्हाला तुम्ही जिल्ह्यातनं हद्दपार करायच्या नोटिसा काढता, हे चुकीचं आहे. मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगणं आहे, आम्ही आमच्या पद्धतीने चाललोय, आम्हाला आमच्या पद्धतीने चालू द्या, विनाकारण दिवसाच्या भानगडीत पडू नका. सातारचं पाणी जेवढं गोड आहे पण थंड नाही, एवढं जाणून घ्यावं. येत्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका ही अन्यायविरोधकच राहणार आणि योग्य त्या पद्धतीनेच आंदोलन उभी करणार, योग्य त्या पद्धतीनेच न्याय मागणार. पण न्याय द्यायला जर तुम्ही सक्षम नसाल आणि मग जर एखादा हल्ला झाला तर मग गावभर कालवा करायची तुमची गरज नाही. ज्यावेळेस आमच्याशी संपर्क साधला म्हणून सांगता, फोनवरनं संपर्क साधला आणि कॅबिनेट मीटिंगमध्ये ते घेतलेलं आहे, होईल करू. आज 10-10 वर्ष 15-15 वर्ष झालं आम्ही बघतोय की जिल्ह्यात जिथे जिथं धरणं झालेत त्या धरणग्रस्तांना, प्रकल्पग्रस्तांना भूमिहीन केलेलं आहे. या भूमिहीन केलेल्या लोकांना काय न्याय दिला आजपर्यंत?
किती वेळा ते मोर्चा काढला, किती वेळा त्यांनी उपोषणाला बसायचं, किती वेळा त्यांनी आंदोलनं करायची, किती वेळा पाण्यात जाऊन बसायचं. मग त्यांना सुद्धा जसं तुम्ही कॅबिनेटमध्ये आम्ही प्रस्ताव दिला आणि कॅबिनेटमध्ये त्याचा निर्णय होईल, ज्या पद्धतीने त्यांना फसवता तसंच या जनावरांच्या बाबतीत सुद्धा, छावणीच्या बाबतीत सुद्धा तेच भूमिका त्यांची होती. जर आम्ही कडक पद्धतीचं आंदोलन केलं नसतं तर जनावरं उपाशी मेली असती, नाहीतर ती खटकाला द्यावी लागली असती. आम्हाला त्याचं दुःख नाही. ज्यावेळेस आम्ही जेलमध्ये गेलो 400-500 कैदी होते आणि या कैद्यांमध्ये दुसऱ्यांसाठी आलेलो आम्ही 9 जण होतो. जे समाजासाठी आम्ही आलो होतो असे आम्ही 9 जण होतो, बाकी सगळेजण स्वतःसाठी आले होते. आम्हाला त्याचं कोणतंही दुःख नाही. आम्हाला उलट स्वाभिमान आहे की आम्ही समाजाच्या हितासाठी आम्ही जेलमध्ये गेलो आणि आमच्या नेत्याला सुद्धा त्याचा गर्व आहे. आणि इथून पुढे बी अशी वेळ आली जायची तर आम्ही बेझलक आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे. आम्ही अन्यायाच्या विरोधात उभा राहायला तयार आहे. तुम्हाला काय विचारायचे? त्यांच्या कोणी विरोधात जात नाही. कुठेही एखादा घाणेरडा कारभार चालू असला त्याच्यावरती आवाज उठवत नाही. पालकमंत्र्यांनी आज एवढे दिवस झाले पद घेतलंय, लाल दिव्याची गाडी घेतली, कुठल्या प्रकल्पाची चांगली जाऊन पाहणी केली मला सांगावं? कुठल्या प्रकल्पामध्ये जाऊन दोष काढला आणि तो समाजासमोर उभा केलाय आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई केली किंवा त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांवरती कारवाई केलेली मला दाखवून द्या बरं या 2 वर्षामध्ये, हे 2, 4, 5 महिन्यामध्ये. लाल दिवा घ्यायचा, फिरायचं गार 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 नुसता आणि झालं. जनतेच्या उपयोगी काय पडला तुम्ही? आणि आम्ही समाजासाठी आत गेलोय आणि हे मंत्री महोदय संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून त्यांना साडवा, त्यांना आत ठेवा, असले धंदे कशाला करायचे? मुळात पालकमंत्रीच चुकीच्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत. जोपर्यंत ते पालकमंत्री आहेत तोपर्यंत या जिल्ह्याचा विकास होणे नाही. आजपर्यंत त्यांच्या कार्यकिर्दीत एकही प्रकल्प या Satara (City/Town/Village) जिल्ह्यामध्ये आला नाही. किंबहुना ह्या Satara (City/Town/Village) जिल्ह्याचं एवढं मोठं बेकार दुर्दैव की आजपर्यंत या Satara (City/Town/Village) जिल्ह्यामध्ये कोणताही युवकांना रोजगार मिळण्यासारखा प्रकल्प आला नाही. आणि जे काही तोडके मोडके इथं कारखाने उभे राहिले त्यांच्याकडूनच हप्ते गोळा करायचं काम मात्र हे लोकप्रतिनिधी चांगल्या पद्धतीने करतात. आणि हे प्रकल्प आता हे जे कारखाने आहेत हे बाहेर जाऊ लागलेले आहेत. त्यामुळं ह्या सर्व गोष्टी समाजासमोर येणं गरजेचं आहे, आलं पाहिजे.
आणि या संदर्भात सुद्धा आम्ही राजसाहेबांच्या आशीर्वादानं जिल्ह्यामध्ये ठाम भूमिका आमची मांडणार आहे इथून पुढच्या काळामध्ये.
कोणते लोकप्रतिनिधी हप्ता गोळा करायचं काम करतात?
आहेत असे बरेच आहेत.
नाव घ्या ना तुम्ही.
नाही नाव घेतो वेळ नाही, बरेच असं नाही, लोकप्रतिनिधी म्हणून द्या आणि संबंधित कारखाने जे बाहेर चाललेत त्यांना विचारा तुम्हाला काय त्रास आहे ते, ते सांगतील तुम्हाला.
आम्ही असं बरेच आहेत म्हणून बातमी द्यायची का? तुम्ही नाव घ्या. त्यांना विचारायला गेले की तुमची नावं घेतात.
आमची बी नाव घेतात.
हो मग काय
शाबास. आम्ही लोकप्रतिनिधी कुठं आहे?
नाही मग म्हणून तर नावं घेतात. ते म्हणतात यांनी येऊन आम्हाला मारून आमचे कामगार पळवतात म्हणतात ते.
लोकप्रतिनिधी होऊ दे तरी, होऊ दे तरी.
आता काय करायचं?
हा काय पळवतात
आमचे कामगार बिहारवरून आणले, बाहेर आणले, ते पळवले.
कसं आहे हे बघा, आम्हाला जर कानफट्या नाव पाडायचंच असेल अगदी सत्ताधाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आणि संबंधितांना, तर कुणी असं पण छापतं की एक आंदोलन झाले की एक तोळा वाढलं. अरे एक तोळा वाढायला माझ्या 5 फॅक्टरी आहेत, धैर्यशील पाटलांची 150 एकर शेती आहे, हाय आवड घालून आहे का का वाढवलं?
ते कामगार कुठले काय
आंदोलन केले की तोळा वाढला. अरे कुठनं वाढलं? लिहिताना पण व्यवस्थित लिहा, आमच्या पाठीशी उभा राहा.
ते नाही, पण ते काय होतं माहिती का, आंदोलन अर्ध्यात संपलं का नाही की मग तोळा वाढतो.
होत नाही हो आंदोलन अर्ध्यात आजपर्यंत कुठलं
आंदोलन पूर्ण झालं की आता म्हटलं कोण ह्यांच्या आंदोलनाला कोण म्हटलं का तोळा वाढलं म्हणून?
कोणाच्या
ही आता परवाच्या आंदोलनाला कोण म्हणते का बरं? उलट हाही तब्येत कमी झाली माणसाची.
नाही झाली हो.
मग तुमच्या आधीच्या आंदोलन कशी माहिती आहे का, टोल नाका बंद, 5 मिनिटं टोल नाका बंद की 10व्या मिनिटाला गाड्या चालू, मग काय म्हणायचं, काय वाढलं?
ऐका हे बघा, हे टोल नाक्याचं आंदोलन हे पक्षाकडून आलेलं आंदोलन आहे. हा, ते निदान टोल नाक्यावरती Satara (City/Town/Village) जिल्ह्यामध्ये टोल नाका चालू झाल्यापासून किती संघटना केल्या मला सांगा बरं, हे तुम्हाला माहित नाही. थांबा की जरा, मग गेलो त्याचं कौतुक नाही,
पक्षाचं आंदोलन आहे तुम्ही म्हणता, पक्ष कोणाचा?
नाही पक्षाचंच आंदोलन म्हणून आमचाच पक्ष म्हणून सांगतो ना, पक्षाचं आंदोलन करावं लागलं ना आंदोलन, मग ते काय आम्ही आमच्या लेवलनं केलेलं नाही ते आंदोलन,
मग पक्षाच्या लेवलला फक्त 4 गाड्या सोडायचं आंदोलन झालं तुमचं, पक्ष एवढा खाली आहे का सांगा बरं?
असं नाही, असं नाही.
मग
पक्षाच्या येणं आंदोलन झालं, आंदोलन केलं, गाड्या सोडल्या सोडल्या ना आजपर्यंत,
किती पण पत्रकार येईपर्यंत गाड्या सोडल्या, पत्रकार गेल्यावर गाड्या झाल्या परत चालू, टोल घ्यायचं
असं नाही. जेवढी ताकद असं आम्ही काय आणखीन तलवार घेऊन उभं राहू तिथं का बंदुकी घेऊन जाऊ तिथे?
मग गेला होता की पण त्याचा उपयोग झाला नाही ते सांगा.
नाही तोडायलाच पाहिजे का? तुम्हाला बी समाधान वाटेल आम्हाला पाक तुरुंगात टाकलं पाहिजे आणलं म्हणून.
आता आंदोलन म्हटलं तेवढं सहन करायला पाहिजे.
अहो मग प्रत्येक वेळेस बेड्याच घातल्या पाहिजे.
परत आता परवा दिवशी
झालं, भूमिका मांडली, त्या भूमिकेचं अवलोकन सर्वसामान्य जनतेनं करावं यासाठी ते आंदोलन होतं. तुम्ही छापावं आणि ते सर्वसामान्यांपर्यंत जावं हे पण होतं का आम्ही तिथं जाऊन मारामाऱ्याच केल्या पाहिजेत असंच तुमचं प्रत्येक वेळेस आंदोलन, मनसेचं आंदोलन आतनं काढ्या आणि बाहेरनं काढ्या, बरं गाडी फोडलं तरी हाय चौकटी, आंदोलनचे तोळं वाढलं, अरे कशाला वाढलं, गाडी फोडतो तरी.
शेवटचा मुद्दा आहे
म्हणजे कसं आहे, तुमची खरोखर तुम्हाला मी सांगतो, आमच्यासाठी कोणी फोन करत नाही, म्हणजे आमचे वरिष्ठ करतात, पण एवढी आमच्यासाठी कोण पाळणारी लोक नाही, कोण मंत्री नाही. आमच्यासाठी जे काय आहे ते तुम्ही पत्रकारच आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल Satara जिल्ह्यामध्ये विरोधक स्ट्रॉंग व्हावा आणि चांगला व्हावा, आम्हाला सुद्धा तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे आणि आमची पण गरज विरोधाची या Satara जिल्ह्याला भासती हे पण आम्हाला जाणवतं.